नमस्कार, मी Jayshree. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हा माझा यूट्यूब चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पाऊस म्हटलं की चहा हा झालाच पाहिजे. तर आज आपण बनवणार आहोत गवती चहा. त्यासाठी लागणारं साहित्य: पाणी, साखर, चहा पावडर, तुळशीची पानं आणि गवती चहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप चहा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे 2 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये गवती चहा टाकून घेऊया. 3 ते 4 तुळशीची पाने. आता हे छान उकळून घेऊया. पाव चमचा चहा पावडर. कोऱ्या चहाला एवढी चहा पावडर पुरेशी होते. चहा चांगला उकळल्यानंतर शेवटी त्यामध्ये 2 चमचे साखर टाकायची आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आपला गवती चहा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.